करंजी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण इथे आता करंजीसाठी लागणारं सारण बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे पहा गॅसवरती मी एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये टाकूयात दोन चमचे तूप. तर इथे मी आता दोन तीन चमचे तूप टाकून घेतले. तर यामध्ये आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी हा बारीक रवा घेतलाय झिरो नंबरचा. तर या वाटीने दोन वाटी रवा घेतलाय. तर रवा आपल्याला आता हे तूप घातलंय ना त्यामध्ये घालून आहे ना भाजून घ्यायचा आहे. तर हा रवा आहे ना आपल्याला आता हलकासा तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर करंजीसाठी जेव्हा आपण रवा भाजतो तेव्हा गॅस आहे ना असं स्लोपेक्षा थोडासा फक्त वाढवायचा आहे, नाही तर स्लो गॅसवरतीच आहे ना एकदम मस्त असा बदामी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बिलकुल असा फास्ट वगैरे गॅस करायचा नाही, नाही तर मग तो लगेच असा करपतो. तर इथे पहा मी एकदम मस्त असा स्लोच गॅस केला आहे आणि त्यावरतीच आता हा रवा भाजून घेते. तर इथे पहा सात ते आठ मिनिट आहे ना हा रवा मी मस्त भाजून घेतला आहे. तर मस्त इथे बघा हलकासा कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर अजून फक्त एक दोन मिनिट हा रवा आहे ना मी व्यवस्थित भाजून घेते. दहा मिनिट इथे मस्त रवा मी भाजून घेतलाय, कलरसुद्धा मस्त बदामी आलाय. तर इतपतच आपल्याला रवा भाजायचा आहे. तर आता हा रवा आपण काढून घेऊ, छान भाजलाय. तर रवा इथे मी आता भाजलेला काढून घेतलाय आपला. तर ते आता कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजायचं आहे. तर त्यासाठी इथे मी दोन वाटी खोबरं असं बारीक किसून घेतले. तर एक वाटी रवा असेल तर दोन वाटी खोबरं घालायचं. एक वाटी रव्यासाठी इथे मी दोन वाटी खोबरं घेतले. तर खोबरं मस्त असं बारीक किसूनच घ्यायचं. तर खोबरंसुद्धा आपल्याला आहे ना हलकासा लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर करंजीत खोबरं असं थोडं भाजूनच घालायचं. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण सारण खूप दिवस जरी राहिलं आपलं तरीसुद्धा त्याचा खवट वास येत नाही आणि सारण आहे ना खूप दिवस टिकतं. म्हणून खोबरंसुद्धा आहे ना करंजीमध्ये भाजूनच घालायचं आहे. तर इथे खोबरंसुद्धा मी तीन चार मिनिट आहे ना स्लो गॅसवरती मस्त भाजून घेतले. तर एवढंच असं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त पण लाल नाही करायचं आहे. तर आता हे खोबरं पण छान भाजून झाले, ते आता काढून घेऊ. आता भाजलेलं खोबरं पण मी रवा ज्या ताटामध्ये काढला होता त्याच ताटामध्ये काढून घेतले. आता आपल्याला बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला आता काजू बदाम वगैरे भाजून घ्यायचे. त्यासाठी कढईमध्ये आता परत एक चमचा तूप टाकले मी. तूप चांगलं गरम झाले, त्यामध्ये टाकूयात एक मोठा चमचा चारोळे, सात आठ काजू असे बारीक करून घेतलेत, बदामसुद्धा असे सात आठ बारीक करून घेतलेत. तर हे सर्व आहे ना आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे काजू बदाम हलकेसे भाजत आलेत, तर त्यामध्ये टाकूयात खसखस. तर इथे मी दोन चमचे खसखस घेतली आहे, ती पण यासोबतच भाजून घेऊ.
इथे पहा काजू, बदाम, खसखस आणि चारोळे हे सुद्धा मस्त एक हात दोन मिनिटभर मी मस्त भाजून घेतलेत. खरपूस भाजून झाले छान, ते पण आता काढून घेऊ. आता हे सर्व भाजलेलं साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच त्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर आता हे थोडंसं मी मिक्स करून घेते म्हणजे लवकर असं थंड होईल. तर आता हे सर्व आहे ना आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. इथे पहा हे पूर्ण मिश्रण आपलं थंड झालं आहे, कारण गरम मिश्रणमध्ये आपण पिठी साखर घातली तर तिचं आहे ना पाणी होतं आणि मग ह्या मिश्रणाच्या पूर्ण अशा गुठळ्या तयार होतात, सारण व्यवस्थित होत नाही. म्हणून असं पूर्ण थंड करूनच घ्यायचं आणि नंतरच पिठी साखर घालायची. तर इथे आपलं फायनली मिश्रण पूर्ण थंड झाले. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचे मनुके. मनुके टाकल्यानंतर त्यामध्ये टाकूयात एक चमचा वेलची पावडर. तर वेलची पावडर टाकल्यानंतर त्यामध्ये आता थोडंसं आहे ना जायफळ किसून टाकायचं. आणि तुमच्याकडे वेलची जायफळची पूड एकत्रच असेल तरीसुद्धा चालेल, पण मी इथे आता ताजं ताजं आपलं हे जायफळ आहे ना थोडं किसून टाकते. आता त्यामध्ये आपल्याला टाकायची पिठी साखर. तर इथे मी एक वाटी पिठी साखर घेतली आहे. तर पिठी साखर टाकताना आहे ना आता थोडी थोडी करून टाकून मिक्स करून घ्यायची. आणि पिठी साखर जेव्हा आपण टाकतो ना ती व्यवस्थित अशी चाळूनच घ्यायची, चाळून घेतली नाही तर मग पिठी साखरेच्या आहे ना गुठळ्या तयार होतात. आता ही पिठी साखर थोडी थोडी टाकून सर्व अशी मिक्स करून घेऊ. तर इथे मी एक वाटी पिठी साखर घेतली आहे आणि तुम्हाला जर यापेक्षा अजून थोडंसं गोड लागत असेल तर थोडीशी वाढवली तरीसुद्धा चालेल, किंवा कमी गोड खायची सवय असेल तर थोडी कमी केली तरीसुद्धा चालेल. पण एक वाटी पिठी साखरमध्ये ना व्यवस्थित हे सारण ना गोड होतं. तर इथे पहा पिठी साखर मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. तर करंजीसाठी लागणारं सारण आपलं रेडी आहे. आणि हे सारण तुम्ही बनवल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं ना तर आरामशीर दोन तीन महिने टिकतं. जेव्हा पाहिजे तेव्हा एकदम पीठ मळून आहे ना पटकन करंजी बनवू शकतो आपण. तर असं हे सारण बनवून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा, आरामशीर दोन तीन महिने टिकतं. तर आता चला लगेच करंजी बनवून घेऊ. तर इथे आपले करंजीचं सारण बनवून तयार आहे. तर करंजी बनवण्यासाठी लागणारं पीठ आहे ते आता मळून घेऊ. तर त्यासाठी इथे मी दोन वाटी मैदा घेतला आहे. तर याच वाटीने असं मी दोन वाटी मैदा मोजून घेतला आहे. आता हा मैदा आहे तो परातमध्ये टाकून घेते. आता करंजी खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे बारीक रवा. तर ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतले त्याच वाटीने पाव वाटी रवा घालायचा आहे. रवा घालताना आहे ना एकदम झिरो नंबरचा बारीक रवा येतो ना तोच घालायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया. आता मीठ घातल्यानंतर आहे ना हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. तर आता हे सर्व आपलं व्यवस्थित मिक्स झाले. तर रव्याने करंजीत खुसखुशीत तर होतेच, परंतु अजून खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तर त्यासाठी इथे मी आता दोन चमचे तूप गरम करून घेतले. मोहन टाकण्यासाठी इथे पहा दोन मोठे चमचे तूप मी चांगलं असं कडकडीत गरम करून आणले.
तर इथे पहा चमच्याने ना सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतले मोहन पिठामध्ये.
तर असं कडकडीतच गरम करून घ्यायचं आणि टाकल्यानंतर आहे ना असं चमच्यानेच मिक्स करायचं, कारण खूप गरम असतं, हाताला आपल्या चटका बसेल.
पण आता आहे ना आपल्याला हातानेच हे सर्व पिठाला आहे ना असं चोळून घ्यायचं व्यवस्थित, सर्व पिठाला असं लागलं पाहिजे. तर इथे पहा सर्व मोहन मी मस्त असं पिठाला आहे ना चोळून घेतले. तर असं मोहन नक्की घाला, त्यामुळे ना करंजी मस्त असे खुसखुशीत होते आणि किती दिवस राहिली तरी पण मऊ वगैरे पडत नाही, मस्त असं तयार होतं पीठ करंजीचं. आता मोहन चोळून झाल्यानंतर अशी मूठ करून बघायची. तर इथे पहा पिठाची अशी मूठ तयार होते, म्हणजे मोहन एकदम परफेक्ट आहे. तर यामध्ये आता आपल्याला आहे ना दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. तर पिठी साखर घातल्यानंतर आपल्याला इथे आता व्यवस्थित आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर घातल्यामुळे जेव्हा आपण करंजी तळतो तर ती तळताना पिठी साखर कॅरमल होते आणि करंजीला आहे ना खूप असा मस्त रंग येतो, खूप दिसायला पण छान दिसते करंजी आणि चवीला सुद्धा छान लागते. तर इथे पहा पिठी साखरसुद्धा मस्त अशी मी मिक्स करून घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम जास्त पाणी नाही घालायचं. आणि हे करंजीचं पीठ आहे ना आपल्याला खूप असं घट्ट नाही मळायचं, हलकंसं सैल मळायचं आहे, कारण यामध्ये आपण ना रवा वापरलेला आहे. तर रवा भिजल्यानंतर अजून थोडासा फुलतो, मग पीठ जास्त दाट होतं, घट्ट होतं, त्यामुळे आहे ना आता थोडंसं सैल मळायचं आहे फक्त, खूपसुद्धा नाही. इथे पहा अशा प्रकारे मी करंजीसाठी लागणारं पीठ मळून घेतले. खूप जास्त घट्टसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही, असंच मळून घ्यायचं आहे. तर आता हे मळलेलं पीठ आहे ना आपण दहा पंधरा मिनिट रेस्टसाठी बाजूला ठेवू. तर इथे पहा असंच मस्त पीठ आहे ना ताकद लावून चांगलं मळून घ्यायचं, मऊ मऊ झाले मस्त. आणि इथे पहा एवढं असं मी घट्ट मळले, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही, असंच म मीडियम पीठ मळून घ्यायचं, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो नंतर भिजून अजून थोडा फुलतो, मग ते खूपच घट्ट होईल, म्हणून असं मळून घ्यायचं पीठ. तर आपलं हे करंजीसाठीचं पीठ मळून एकदम रेडी आहे. आता हे पंधरा ते वीस मिनिट आपण रेस्टसाठी बाजूला ठेवू. तर इथे पीठ मी वीस मिनिट रेस्टसाठी ठेवलं होतं बाजूला, तर मस्त भिजले पीठ. तर एकदा आहे ना परत करंजी करण्या अगोदर एकदा थोडंसं असं मळून घ्यायचं. तर इथे पहा किती मस्त पीठ भिजले. आता या पिठाचे आहे ना दोन तीन समान गोळे करून घ्यायचे. आता हे आपले तीन गोळे मी समान करून घेतलेत, त्यापैकी एक गोळा काढून घेते आणि हे बाकीचं पीठ आहे ना झाकून ठेवायचं साईडला, म्हणजे ते कडक होणार नाही. तर आता जो एक गोळा घेतलाय ना मी पिठाचा काढून, तो आहे ना व्यवस्थित आपल्याला असा लांब आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे पहा पिठाला असा लांबट आकार देऊन घेतलाय. तर आपल्याला करंज्या करण्यासाठी जे पिठाच्या लाट्या तयार करायच्यात ना त्या अशा आहे ना कट करून घ्यायच्या, त्यामुळे काय होतं एकसारख्या करंज्या तयार होतात. तर ह्या केलेल्या सर्व लाट्या आहेत ना एका बाउलमध्ये भरून घ्यायच्या आणि एक एक करून आहे ना आपल्याला करंजी लाटून घ्यायची आहे. तर इथे पहा मी अशा या बाउलमध्ये टाकून घेते. इथे ज्या लाट्या आपण बनवून घेतल्यात त्यापैकी एक लाटी घ्यायची आहे आणि हातावर व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे.
आणि लाटण्यासाठी इथे मी असा मैदासुद्धा घेतला आहे थोडा. मैद्यामध्ये ही लाटी बुडवून घ्यायची अशी आणि आता मस्त अशी पातळ लाटून घ्यायची. तर इथे पहा पीठ मस्त व्यवस्थित झाले, बिलकुल असे खाली चिटकत वगैरे नाही. तर इथे पहा एक लाटी मस्त अशी मी लाटून घेतली आहे. एवढी अशी पातळ लाटून घ्यायची, खूप जाड लाटायची नाही. एवढी अशी पातळ लाटली तर मस्त अशी करंजीचं आवरण आहे ना खुसखुशीत होतं. तर आता हे ना आपण याची करंजी बनवून घेऊया. तर इथे मी करंज्या या साच्याने बनवणार आहे. तर अशा प्रकारे इथे माझ्याकडे हा साचा आहे, त्यावरती ना ही लाटी अशी टाकून घ्यायची आहे. लाटलेली लाटी ना आपली व्यवस्थित अशी साच्यावरती सेट करून घ्यायची आहे. आणि इकडे हा खोलगट भाग आहे ना, दात्र्यांचा जो भाग असतो आपला साच्याचा, त्या साईडने आपल्याला सारण टाकायचं आहे. आणि जे सारण बनवलं होतं त्यातील असं काही सारण वाटीत मी काढून घेतले. तर करंज्या बनवण्यासाठी असं थोडं वेगळंच काढून घ्यायचं. तर हे सारण आहे ना आता यामध्ये टाकून घेते. तर इथे पहा मी दोन चमचे सारण टाकले. तुमचा साचा किती मोठा आहे किंवा छोटा आहे त्यानुसार सारण टाकायचं. तर इथे ह्या साच्यामध्ये ना माझं बरोबर दोन चमचे सारण बसले. आता सारण टाकल्यानंतर आहे ना ही लाटी आहे ना ह्या दुसऱ्या बाजूवरती अशी टाकून घ्यायची आहे. तर इथे पहा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि नंतर आहे ना मग साचा हा बंद करून घ्यायचा आहे. आणि बंद केल्यावर सुद्धा आपल्याला आहे ना सर्व बाजूने असं बोटाने दाबून घ्यायचं आहे, तरच करंजी व्यवस्थित अशी कट होते. पहा सर्व बाजूनी ना मी व्यवस्थित अशी साचा दाबून घेतलाय, तर मस्त अशी करंजी आता कट झाली आहे. तर हे साईडचं पीठ आहे ते काढून टाकायचं. इथे पहा करंजी मस्त अशी कट झाली आहे, ती आता साच्यामधून बाहेर काढून घेऊ. तर इथे पहा करंजी मस्त अशी आपली तयार झाली आहे, बिलकुल फुटली वगैरे काहीच नाही आहे. तर अशाच बाकीच्या करंज्यासुद्धा मी बनवून घेते. तर इथे पहा काही करंज्या मी अशा करून घेतल्यात आणि एकदम अशा करंज्या केल्या तर त्यावरती थोडासा कपडा टाकून ठेवायचा, नाही तर हवेने ना करंज्या तळताना फुटतात. तर आता आपल्या करंज्या करून झाल्यात तर मी लगेच तळून घेते. करंजी तळण्यासाठी ना तेल खूप असं जास्त कडकडीत गरम नाही करायचं. तर इथे पहा पीठ टाकलं तर वरती आले, पण एकदम सावकाश असं वरती येते. एवढं असं मध्यम तेल गरम पाहिजे, म्हणजे एकदम परफेक्ट तेल सध्या गरम आहे आपलं. तर लगेच करंजी त्यामध्ये आता मी सोडून घेते. तर करंज्या सोडताना आहे ना खूप गर्दी नाही करायची, तेलामध्ये बसतील तेवढ्याच करंज्या अशा सोडून घ्यायच्या. तर इथे पहा मी चार करंज्या तेलामध्ये सोडून घेतल्या. आता ह्या करंज्या आपल्याला मस्त दोन्ही साईडनी बदामी कलर येईपर्यंत तळून घ्यायच्यात. खूप जास्त लालसुद्धा नाही करायच्या किंवा खूप अशा व्हाईट पण नाही ठेवायच्या. आणि गॅस आहे ना हा मध्यमच ठेवायचा आहे, बिलकुल असं फास्ट गॅसवरती नाही तळायच्यात. तर इथे पहा एका साईडने ना करंजी आपली तळून झाली आहे, ती आता पलटी करून घेऊया.
तर इथे पहा एका साईडने किती मस्त कलर आलाय करंजीला. आणि तुम्हाला यापेक्षा व्हाईट आवडत असतील तशा तळल्या तरीसुद्धा चालेल, पण मला अशाच कलरवरती करंज्या आवडतात म्हणून मी अशा कलरवरतीच तळून घेणार आहे. फक्त एवढंच आहे की तळताना ना खूप फास्ट गॅसवरती आपल्याला तळायचं नाही.
तर करंज्या तळायला फार असा वेळ लागत नाही, एकदम झटपट लगेच तळून होतात.
तर इथे पहा बदामी कलरवरती मी मस्त करंजी तळून घेतली आहे, ते एका डिशमध्ये आता काढून घेते. आता बाकीच्या सर्व करंज्या मी अशाच तळून घेते. चला बाकीच्या करंज्यासुद्धा आहे ना आपण अशा छान तळून घेऊ आणि नंतर पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता माझ्या आता सर्व करंज्या तळून झाल्यात. तर अशा प्रकारे इथे पहा सर्व करंज्या मी मस्त अशा तळून घेतल्यात. कलर पण किती छान आलाय आणि खुसखुशीतसुद्धा आहेत ना, खूप अशा छान झाल्यात. तर अशा प्रकारे इथे आपला दिवाळी फराळ विशेष खुसखुशीत करंजी तयार आहे. तर अशा पद्धतीने ना तुम्ही करंजी एकदा नक्की करून पहा, खूप खुसखुशीत होते आणि खूप छानसुद्धा लागते. आणि एकदा तयार करंजी तयार झाली की पूर्णपणे थंड झाल्यानंतर आहे ना एखाद्या हवाबंद डब्यात ठेवा, खूप मस्त संपेपर्यंत खुसखुशीत राहते, बिलकुल नरम वगैरे पडत नाही. तर इथे एक करंजी तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते किती खुसखुशीत झाली आहे. तर इथे पहा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.
इथे पहा मस्त अशी खुसखुशीत झाली करंजी, आतमधील पोकळीसुद्धा पहा आणि हे करंजीचं आवरण आहे ना बाहेरचं ते सुद्धा पहा किती मस्त असं खुसखुशीत झाले.
तर परत भेटूया अशाच नवीन दिवाळी फराळामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.